Panipat अख्ख्या महाराष्ट्राची बळबळणारी जखम म्हणजे Panipat. Panipat ह्या एका घटनेने महाराष्ट्राला, भारताला अनेक कलाकृती दिल्या आणि महाराष्ट्राचं मन आज सुद्धा उत्तरेमध्ये दिल्लीच्या, हरियाणाच्या आसपास मराठी माणूस गेला तर तो मराठी माणूस पहिली जागा शोधतो ती पानिपताची. माझ्या माहितीतले असे कित्येक जण आहेत की जे पानिपतावर गेले आणि पानिपतावरची माती त्यांनी भाळी लावली आणि घरी सुद्धा आणली. हे Panipat घडलं, त्याच्यामध्ये ऐतिहासिक साधनं म्हणतात मराठ्यांचा पराभव झाला. आमच्याकडचे बखरकार, कादंबरीकार, आमच्याकडचे चरित्रकार त्या पराभवाला विजय ठरवतात. पण या पानिपताच्या अगोदरचा एक पराभव मराठी माणसाला झोंबला होता आणि तो पराभव म्हणजेच दत्ताजी शिंदे यांची झालेली हत्या. आणि मराठीशाहीच्या इतिहासामध्ये सूड उगवणं कशाला म्हणतात आणि तो सूड उगवला कसा, ह्या खूप दुर्मिळ घटना आहेत. त्यात सूड उगवण्याची ही कथा. नमस्कार, मी सचिन शिवाजी खोपडे TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मराठी बोलणार आणि जग बदलणार. महाराष्ट्रातील मराठे हे खरं तर इतिहासामध्ये इतर शत्रूंच्या मानाने सूड उगवण्याच्या बाबतीत सौम्यच. म्हणजे मोगलांनी, इतर परकीय सत्तांनी लोकांच्या कतली कराव्यात, त्यांच्या मुंडक्यांच्या राशी रचाव्यात ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहेत. पण एक सूड मराठ्यांनी असा उगवला होता आणि तो मराठ्यांनी तो सूड असा उगवला की त्या सुडाचे पडसाद ह्या पुढच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. दत्ताजी शिंदेंचा रणांगणावरचा मृत्यू हा प्रत्येक मराठी माणसाला लागला. जसा गोविंद पंत बुंदेल यांचा लागला तसाच दत्ताजी शिंदेंचा मृत्यू लागला. शुकरतालच्या वेढा उठवताना जी लढाई झाली, ज्या लढाईमध्ये बुराडी घाटावर दत्ताजी बाबा शिंदे पडले. कुतुबशहानी त्यांना अर्थातच हलाल करून मारलं. पण आणीबाणीचा प्रसंग येतो त्यावेळेला मराठा लढतो कसा? बखरकार आणि चरित्रकार असं म्हणतात की त्या निर्वाणीच्या क्षणाला, त्या आणीबाणीच्या क्षणाला दत्ताजी बाबांनी आपल्या अंगावरचा सरदारकीचा अंगरखा काढून फेकला. दत्ताजी बाबा त्या बुराडी घाटावरच्या यमुनेच्या काठावर, यमुनेच्या वाळवंटामध्ये सैनिकी बाण्याने लढले. खरं तर दत्ताजी बाबांना सहज शक्य होते तिथून पळून जाणं. उगाच पेशवे आपल्या पत्रात असं म्हणत नाहीत की दत्ताजी तो देवाघरचा शिपाई. त्या अगोदर उदगीरच्या लढाई दत्ताजी शिंदेंनी जिंकली होती. सबंध मराठीशाहीला दत्ताजी बाबांकडून प्रचंड अपेक्षा होत्या आणि या दत्ताजी बाबांचा मृत्यू बुराडे घाटावर झाला. हा मृत्यू तमाम मराठेशाहीतल्या मानकऱ्यांना, सरदारांना अपमानास्पद वाटला आणि मग एक लढाई झाली जुलै सतराशे साठ.
सदाशिवराव भाऊंनी दिल्ली घेतली. दिवाणे खासचं चांदीचं छप्पर काढण्यात आलं. चौदा पंधरा लाखाची त्यात नाणी पाडले आणि तिथून अवघ्या दोन कोसावर असलेला अहमदशाह अब्दाली दिल्लीकडे बघत होता. पण तो दिल्ली काबीज करू शकत नव्हता, कारण की यमुनेला पूर आला होता. सदाशिवराव भाऊंनी ओळखलं की यमुनेला पूर आलेला आहे, अब्दाली दिल्लीकडे येऊ शकत नाही. मग त्यांनी ठरवलं की सरहिंदकडचा प्रदेश आपण ताब्यात घ्यायला सुरुवात करायची. सदाशिवराव भाऊंकडे अशी बातमी आली की कुंजपुरा हा जो काही किल्ला आहे त्या किल्ल्यावर कुतुबशाह आहे. तो किल्ला दिल्लीपासून साठ कोसावर. मराठ्यांच्या लष्कराने या कुंजपुराला वेढा घातला. समद खान लाखी नावाचा अहमदशाह अब्दालीचा जो सरदार होता तो जंगलामध्ये भटकत होता. त्या समद खान लाखीने या कुंजपुराच्या रानामध्ये किल्ल्याजवळ आपलं वास्तव्य केलं. खरं तर नजाबत खान हा जो काही कुंजपुराचा किल्लेदार होता, त्या किल्लेदाराने असं सांगितलं की तुम्ही किल्ल्यात या, पण त्यांनी ऐकलं नाही. इब्राहिम खान गारद्याकडं बारा हजाराचं पथक होतं. त्याने आपल्या तोफखान्याच्या जोरावर कुंजपुरा किल्ला नेस्तनाबूत करायचं ठरवलं. अहमदशाह अब्दालीचा कुतुबशाह हा गुरु होता आणि अफगाण अहमदशाह अब्दालीला आपला सर्वोच्च नेता मानायचे. कुंजपुराला मराठ्यांनी वेढा घातला. मराठ्यांनी या कुंजपुऱ्याच्या किल्ल्यावर आपलं आक्रमण इतक्या वेगात केलं की किल्ल्यावरील अफगाणांचं सैन्य पळायला लागलं. ते सैन्य होतं दोन हजाराचं, पण त्यांना असं वाटत होतं समद खान, नजाबत खान आणि कुतुबशाहला की हा किल्ला आपण दोन महिने लढू आणि तोपर्यंत आपल्या सहाय्याला अहमद शाह अब्दाली येईल. पण मराठ्यांचा हल्ला इतका वेगवान होता, इतका प्रचंड होता की रोहिल्यांचं लष्कर, रोहिल्यांचं सैन्य पळायला लागलं. शेवटी मराठ्यांनी दरवाजा फोडून किल्ल्यामध्ये प्रवेश केला. नजाबत खानाला, समद खान लाखीला मराठ्यांनी हलाल करून मारलं. या नजाबत खानाची दोन मुलं मराठ्यांच्या हातात लागली, त्यांना सुद्धा मराठ्यांनी हलाल करून मारला. आणि तिथं सापडला दत्ताजीशिंदे रणात पडलेले असताना त्यांच्या छातीवर पाय रोवून उभा राहणारा कुतुबशाह. या कुतुबशहाने उन्मत्तपणे दत्ताजी शिंदेंना विचारलं होतं, क्यू पटेल और लढेंगे? तेव्हा दत्ताजी बाबांनी आपलं पंचप्राण एकवटून सांगितलं होतं, क्यू नाही, बचेंगे तो और लढेंगे. आणि तो कुतुबशाह मराठ्यांच्या हातात लागला. त्या कुतुबशहाचा दोन दिवसांनी मराठ्यांनी शिरछेद केला. आणि ही पहिली अशी घटना आहे महाराष्ट्राच्या आणि मराठ्यांच्या इतिहासातली की कुतुबशहाचं मुंडकं मराठ्यांनी भाल्याच्या टोकावर ठेवून नाचवलं.
इतक्या क्रूर प्रकारचा सूड मराठ्यांनी त्यांच्या इतिहासामध्ये घेतला नव्हता. आणि ही बातमी जशी अहमद शाह अब्दालीला कळाली, तसं अहमद शाह अब्दालीने आपल्या सरदारांना, आपल्या सैन्याला म्हटलं की मी जिवंत असताना अफगाणांवर अशी वेळ यावी, मी जिवंत असताना माझ्या माणसांवर एवढी हीन वेळ यावी. रागाच्या भरात अहमद शाह अब्दालीने यमुना पार करायचं ठरवलं. दैवाच्या भरोश्यावर जिथं यमुनेचा उतार मिळत नव्हता, म्हणून रोहिल्यांना आणि सुजाउद्दौलाला अहमद शाह अब्दाली बोलले की तुम्ही या देशीचे तरी तुम्हाला नदीला उतार सापडत नाही. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की आम्ही स्वार्थाने प्रेरित आहोत, पण तुम्ही अल्लाचे बंदे आहात. अहमद शाह अब्दालीने आपलं सैन्य नदीपात्रात घातलं. इतका अहमद शाह अब्दाली सुडाला पेटला होता. पण कुंजपुरा ही त्या घटनेची साक्ष आहे की दत्ताजी बाबांचा मृत्यू मराठ्यांच्या मनाला आणि मराठेशाहीच्या मनाला किती लागला होता. त्यानंतर Panipat घडलं हा इतिहास आहे, पण दत्ताजी बाबांचा सूड मराठ्यांनी Panipat च्या अगोदरच घेतला होता. धन्यवाद. पाहत राहा TheGlobalMarathi हा यूट्यूब चॅनल.